अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
इचलकरंजीत पहाटेच्या सुमारास झालेल्या घरगुती गॅस सिलेंडरच्या भीषण स्फोटाने संपूर्ण परिसर हादरला आहे. वृंदावन कॉलनीतील या दुर्घटनेमध्ये अण्णासाहेब आणि मनीषा अंदरगिसके हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले असून घरासह शेजारील घरांचेही मोठे नुकसान झाले आहे. पोलीस, महसूल व गॅस कंपनीचे अधिकारी या सर्वांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा करत असून या घटनेने इचलकरंजी परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. इचलकरंजी येथील सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनीमध्ये घरामध्ये झालेल्या घरगुती गॅस सिलेंडरच्या भीषण स्फोटात अण्णासाहेब अंदरघिसके आणि त्यांच्या पत्नी मनीषा अंदरघिसके हे वृद्ध दाम्पत्य गंभीर जखमी झाले. स्फोटाची तीव्रता इतकी होती की घरासह प्रापंचिक साहित्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. संपूर्ण घराला तडे गेले असून यामध्ये शेजारील व समोरील काही घरांच्या खिडक्याच्या काचा आणि टाईल्स फुटल्या आहेत. ही घटना आज पहाटे पावणे पाच वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत पोलीस व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, सांगली नाका परिसरातील वृंदावन कॉलनी येथे हनुमान मंदिराजवळ अंदरघिसके कुटुंबीय राहण्यास आहे. घराच्या तळमजल्यावर अण्णासाहेब आणि त्यांच्या पत्नी मनीषा हे दोघे, तर वरच्या मजल्यावर त्यांचा मुलगा निशांत, त्याची पत्नी आणि दोन मुले राहतात. गुरुवारी पहाटे पावणे पाच वाजण्याच्या सुमारास अचानकपणे घरगुती गॅस सिलेंडरच्या स्फोटाने संपूर्ण परिसर हादरून गेला. काही क्षण कोणाला काहीच कळाले नाही. स्फोटामुळे उडालेल्या आगीच्या भडक्याने अण्णासाहेब आणि त्यांची पत्नी दोघेही गंभीर जखमी झाले. नातेवाईक व नागरिकांनी त्यांना तातडीने उपचारासाठी इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयामध्ये नेले, पण प्रकृती गंभीर असल्याने प्राथमिक उपचार करून या दोघांनाही सांगली सिव्हिल दवाखान्यामध्ये पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच गावभाग पोलीस ठाणे, महसूल विभागाचे तलाठी, पुरवठा विभागाचे अधिकारी आणि संबंधित गॅस कंपनीचे प्रतिनिधी यांनी प्रत्यक्ष जागेवर येऊन पाहणी करत पंचनामा केला. स्फोटाची तीव्रता इतकी होती की घरापाठीमागे असलेल्या पत्र्याचे शेड, त्याचे पत्रे, भिंती पूर्ण ढासळल्या होत्या. घराशेजारी रिकाम्या जागेमध्ये पत्रे उडून पडले तर संपूर्ण घराला तडे गेले आहेत. त्याचबरोबर घरातील सर्वच प्रापंचिक साहित्याचे प्रचंड नुकसान झाले आहे. त्याचबरोबर शेजारील व समोरच्या घरांचेही या स्फोटामुळे काही प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. या घटनेने अंदरगिसके कुटुंबीय हादरून गेले होते. परिसरातील नागरिकांच्या साहाय्याने दिवसभर नुकसानग्रस्त साहित्य हलवण्याचे काम सुरू होते.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.